नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्रातील मुलींच्या संदर्भाने ज्या शासन निर्णयाची आपण वाट पाहत होतो त्या संदर्भामध्ये अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ मी आपल्याला या ठिकाणी शेअर करतोय. महाराष्ट्रातील तमाम मुलींसाठी हा एक अतिशय आनंदाचा विषय असणार आहे. महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या शिक्षणासाठी जसं की शासनानं जाहीर केलं होतं की मुलींना मोफत शिक्षण, परंतु या संदर्भाने अजूनही शासन GR आलेला नव्हता. तर आज 8 जुलै रोजी शासनाच्या वतीनं हा GR publish करण्यात आलेला आहे. नेमका GR काय आहे, कुठल्या कुठल्या बाबी याच्यामध्ये इन्क्लूड आहेत, कोणत्या कोणत्या विद्यार्थ्यांना विशेषतः मुलींना यामध्ये फीसमध्ये माफी मिळणार आहे, थोडक्यात आपण समजून घेणार आहे. त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास लाईक करा आणि त्या त्या समाजातील या मुलींना हा GR नक्की शेअर करा, कारण बऱ्याचदा फीस भरायची परिस्थिती नसल्यामुळं अनेक विद्यार्थिनी ह्या शिक्षणापासून वंचित राहतात. तर या शासन निर्णयामुळे अनेक मुलींसाठी शिक्षणाची दारं ओपन होणार आहे. पैसे भरण्याची परिस्थिती नसल्यामुळं कुणाची अडचण होणार नाही आणि शिक्षण त्यांचं थांबणार नाही, अशा पद्धतीचा हा निर्णय आहे. प्रथम या ओव्हरऑल निर्णयामध्ये काय काय गोष्टी दिलेल्या आहेत ते थोडक्यात तुम्हाला सांगण्याचा पहिले प्रयत्न करतो. तर इथं दिलेलं आहे, व्यावसायिक अभ्यासक्रमास प्रवेश घेणाऱ्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणजे EWS category, सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग म्हणजे SEBC category म्हणजे मराठा समाजाच्या मुली याच्यात येतील, तसेच इतर मागासवर्गामध्ये OBC, other backward class या प्रवर्गातील मुलींना शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्काच्या 50% ऐवजी 100% लाभ मंजूर करण्याबाबत अशा पद्धतीची ही हेडिंग आहे. यानंतर याच्यामध्ये सगळे संदर्भ दिलेले आहेत, परंतु आपण डायरेक्ट आता प्रस्तावनेवर जाऊया, कारण GR मोठा आहे आणि आपल्याला तो कमी वेळेत संपवायचा आहे. तर प्रस्तावनामध्ये बघा, उच्च व तंत्र शिक्षण विभाग, वैद्यकीय शिक्षण व औषध द्रव्य विभाग व कृषी व पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य विभाग, म्हणजे थोडक्यात काय तर टेक्निकल कोर्सेस जेवढे आहेत म्हणजे इंजिनिअरिंग असेल, त्यानंतर मेडिकल ॲडमिशन असतील, फार्मसी वगैरे असेल, कृषी असेल किंवा वेटरनरी सायन्स असेल, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य विभाग या विभागाच्या अधिपत्याखालील शैक्षणिक संस्थांद्वारे राबवल्या जाणाऱ्या व्यावसायिक अभ्यासक्रमांना केंद्रीभूत प्रवेश प्रक्रियेद्वारे प्रवेश घेणाऱ्या इतर मागास प्रवर्ग म्हणजे OBC, EWS category आणि SEBC कॅटेगरीच्या प्रवर्गातील वार्षिक कौटुंबिक उत्पन्न 8 लाखापेक्षा कमी असलेल्या पात्र विद्यार्थ्यांना शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्काच्या 50% लाभ देण्यात येतो. हे पूर्वीप्रमाणे. व्यावसायिक शिक्षणामध्ये मुलींचे प्रमाण 36% इतके मर्यादित आहे. नवीन शैक्षणिक धोरणानुसार व्यावसायिक शिक्षणातील मुलींचे प्रमाण वाढविण्याच्या दृष्टीने व मुलींना समप्रमाणात शिक्षणाच्या व्यापक संधी प्राप्त व्हाव्यात, तसेच महिला सक्षमीकरणाअंतर्गत आर्थिक पाठबळाअभावी व्यावसायिक अभ्यासक्रमाचे शिक्षण घेण्यापासून मुली वंचित राहू नयेत, ही बाब विचारात घेऊन राज्य मंत्रिमंडळाच्या 5 जुलै रोजी झालेल्या बैठकीतील विचारविनिमयाअंती पुढील प्रमाणे निर्णय घेण्यात येत आहे. आता शासन निर्णय काय बघूया आपण. राज्यातील शासकीय महाविद्यालय म्हणजे गव्हर्नमेंट कॉलेजेस, शासकीय अनुदानित महाविद्यालय म्हणजे प्रायव्हेट खाजगी संस्था पण ते अनुदानित, अंशतः अनुदानित, अनुदान टप्पा अनुदान व कायम विना अनुदानित महाविद्यालय, तंत्रनिकेतने, सार्वजनिक विद्यापीठे, शासकीय अभिमत विद्यापीठे, खाजगी अभिमत विद्यापीठे व स्वयं अर्थसहाय्यित विद्यापीठे वगळून. हे फार महत्वाचे आहे. याचा अर्थ झाला डीम युनिव्हर्सिटी वगैरे ह्या सगळ्या वगळून व सार्वजनिक विद्यापीठांतर्गत येणाऱ्या उपकेंद्रामधील मान्यताप्राप्त व्यावसायिक अभ्यासक्रमास शासनाच्या सक्षम प्राधिकरणामार्फत राबविण्यात येणाऱ्या केंद्रीभूत प्रवेश प्रक्रियेद्वारे म्हणजे सेंट्रलाइज ॲडमिशन प्रोसेस व्यवस्थापन कोट्यातील व संस्था स्तरावरील प्रवेश वगळून, हे पण अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. प्रवेशित विद्यार्थ्यांपैकी ज्या मुलींच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 8 लाख किंवा त्यापेक्षा कमी आहे अशा व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेणाऱ्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील, इतर मागास प्रवर्गातील व सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गातील नवीन प्रवेशित तसेच पूर्वीपासून प्रवेशित असलेल्या अर्जाचे नूतनीकरण केलेल्या मुलींना उच्च व तंत्र शिक्षण विभाग, वैद्यकीय शिक्षण व औषधद्रव्य विभाग, कृषी पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास आणि मत्स्य व्यवसाय विभाग व इतर मागास प्रवर्ग, मागास बहुजन कल्याण विभाग या विभागाकडून सध्या देण्यात येणाऱ्या शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्काच्या 50% लाभाऐवजी 100% लाभ देण्यास शैक्षणिक वर्ष 2024 पासून 24-25 पासून शासन मान्यता देत आहे. तसेच यासाठी येणाऱ्या 906 कोटी एवढ्या अतिरिक्त आर्थिक भारास मान्यता देण्यात येत आहे. आता याच्यात खूप महत्त्वाचा मुद्दा आहे, जे विद्यार्थी पूर्वीपासून शिकतायत, पूर्वी तसेच इथं बघा मागास प्रवर्गातील नवीन प्रवेशित तसेच पूर्वीपासून प्रवेशित असलेल्या मुलींना उच्च व तंत्र शिक्षण विभाग म्हणजे या बाकीच्या सगळ्या ठिकाणी ते तर जुने ऍडमिशन जरी असतील तर त्यांना सुद्धा याचा लाभ मिळणार आहे. हा एक अतिशय महत्त्वाचा विषय आहे. त्यानंतर वरील प्रमाणे शैक्षणिक शुल्क व परीक्षा शुल्क यामध्ये 100% सवलत देण्याच्या योजनेचा लाभ कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 8 लाख किंवा त्यापेक्षा कमी आहे अशा व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी नवीन प्रवेशित तसेच पूर्वीपासून प्रवेशित असलेल्या अर्जाचे नूतनीकरण केलेल्या महिला व बाल विकास विभाग शासन निर्णय 6/4/2023 मध्ये नमूद केलेल्या संस्थात्मक व संस्थाबाह्य या वर्गवारीमध्ये समाविष्ट होणाऱ्या अनाथ मुले व मुली यांना सुद्धा अनुज्ञेय करण्यात येत आहे. म्हणजे जे ऑर्फन कॅटेगरीमधले मुलं आहे तर त्यांना सुद्धा याचा लाभ देण्यात येईल, मुले आणि मुली दोन्हींना पण. म्हणजे अनाथ मुलांसाठी सुद्धा हा नियम या वर्षीपासून लागू होतोय. मुले आणि मुली असं दोघींसाठी जे ऑर्फन कॅटेगरीमध्ये येतात, जे ज्यांना कुणी नाहीये, जे अनाथ आहेत, अशा मुलांना सुद्धा या योजनेचा लाभ मिळेल. सर्व संबंधित प्रशासकीय विभागाकडून आर्थिक तरतुदी सुधारित करून सदर योजनेचा निधी हा संबंधित प्रशासकीय विभागाच्या लेखा शीर्षकांतर्गत अर्थसंकल्पित करण्यात यावा. तसेच शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्क लाभाच्या अंमलबजावणीकरता सर्व संबंधित प्रशासकीय विभागांनी आवश्यकतेनुसार स्वतंत्र आदेश निर्गमित करावेत. मराठा आरक्षण व सुविधा मंत्रिमंडळ उपसमितीच्या निर्णयानुसार EWS प्रवर्गास इतर मागास वर्ग प्रवर्गाप्रमाणे उत्पन्न मर्यादेचे निकष एक समान करण्याबाबत सामान्य प्रशासन विभागाने प्रस्तावित केल्यानुसार उच्च व तंत्र शिक्षण विभागाच्या 7/10/2017 रोजीच्या शासन निर्णयामध्ये खालीलप्रमाणे सुधारणा करण्यात येत आहे. EWS आरक्षणातून प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांसाठी राजर्षी छत्रपती शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजनेअंतर्गत लाभ अनुज्ञेय करताना EWS प्रमाणपत्राऐवजी आई व वडील दोन्ही पालकांचे एकत्रित उत्पन्नावर आधारित सक्षम प्राधिकारी यांनी दिलेले उत्पन्न प्रमाणपत्र अनुज्ञेय करण्यात येत आहे. तथापि जे विद्यार्थी नोकरीत असतील त्यांच्या आईवडील यांच्या उत्पन्नासोबत विद्यार्थ्याचे उत्पन्न व उत्पन्न प्रमाणपत्राची शिफारस प्रमाणपत्र विचारात घेण्यात यावे. EWS आरक्षणातून शैक्षणिक प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यास राजर्षी शाहू छत्रपती शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजनेचा लाभ प्रथम वर्षाकरिता मिळाल्यानंतर ही सवलत त्याचा अभ्यासक्रम पूर्ण होईपर्यंत अनुज्ञेय राहील. अशा विद्यार्थ्यांना दुसऱ्या वर्षापासून दरवर्षी उत्पन्न प्रमाणपत्र सादर करण्याची आवश्यकता राहणार नाही. अतिशय महत्त्वाचा विषय आहे हा. अदरवाईज बऱ्याच विद्यार्थ्यांना जे दरवर्षी उत्पन्न सर्टिफिकेट काढा, तिथं दाखल करा, बरेच विषय करावे लागायचे. तर या निर्णयामुळे त्यांना दरवर्षी उत्पन्न सर्टिफिकेट पुढच्या दुसऱ्या वर्षापासून सादर करण्याची आवश्यकता नसेल. उत्पन्न प्रमाणपत्राच्या उपरोक्त तरतुदी संस्थात्मक व संस्थाबाह्य या वर्गवारीमध्ये समाविष्ट होणाऱ्या अनाथ मुले व मुली यांना सुद्धा अनुज्ञेय करण्यास मान्यता देण्यात येत आहे. संबंधित प्रशासकीय विभागांनी वरील प्रमाणे त्यांच्या शासन निर्णयामध्ये सुधारणा करावी. या व्यतिरिक्त योजनेच्या अटी व शर्ती व कार्यपद्धती कायम राहतील. सदर शासन निर्णय हा 5/7/2024 रोजीच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत दिलेल्या मान्यतेनुसार निर्गमित करण्यात येत आहे. महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने. तो महाराष्ट्रातील तमाम मुलींसाठी, विशेषतः जे EWS category, OBC category आणि SEBC कॅटेगरीमध्ये येतात त्यांच्यासाठी आजचा हा अतिशय आनंदाचा दिवस असेल, कारण त्यांना यापुढे 100% फीसमध्ये माफी मिळणार आहे, परीक्षा शुल्कामध्ये सुद्धा माफी मिळणार आहे. आणि सोबतच जे विद्यार्थी अनाथ आहेत, ऑर्फन आहेत, त्यांना सुद्धा याच्यामध्ये 100% माफी मिळणार आहे. आणि सोबतच EWS वगैरे ज्या कॅटेगरीज आहेत वेगवेगळ्या, त्यामध्ये दरवर्षी तुम्हाला उत्पन्नाचं सर्टिफिकेट दाखल करण्याची आवश्यकता नसेल. त्या संदर्भात सुद्धा विद्यार्थ्यांसंदर्भात जो येतो हाही GR जो येतो या ठिकाणी दाखल केलेला, म्हणजे याच्याही संदर्भात गाईडलाईन जे येतं या ठिकाणी दिलेल्या आहेत. सो महाराष्ट्रातील सगळ्या विद्यार्थ्यांसाठी हा मुलींसाठी विशेषतः अतिशय आनंदाचा दिवस आहे, कारण पैसे नाहीत म्हणून शिक्षण घेऊ शकत नाही हा विषय या GR मुळे संपुष्टात आलेला आहे. आणि EWS, SEBC आणि OBC व्यतिरिक्त इतर ज्या समाजामधील मुली आहेत, विशेषतः SC, ST, OBC, NT1, NT2, NT3, VJNT, SBC या सगळ्यांना ऑलरेडीच ही सवलत होती. ज्यांना नव्हती त्यांना महाराष्ट्र शासनाने ही सवलत आता दिलेली आहे. सगळ्या विद्यार्थिनींच्या वतीनं, पालकांच्या वतीने मी महाराष्ट्र शासनाचे या ठिकाणी आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.